आणि sunscreen लावायला पाहिजे म्हणजे आमचे अजून acne वाढू दे का? असं नाही आहे. सनस्क्रीनबद्दलचे काही चुकीचे गैरसमज जर तुमच्या मनात असेल तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता आपण oily skin काय आहे आणि sunscreen का लावलं पाहिजे, अगदी साध्या सोप्या आपल्या मराठी भाषेमध्ये त्या गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर नमस्कार, डॉक्टर लेडीच्या या आपल्या प्रत्येक भागामध्ये आपण साध्या सोप्या मराठी भाषेमध्येच सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करते मी. तर आता oily skin काय असते, तर लक्षात घ्या, oily skin म्हणजे आपल्या चेहऱ्यावर सुद्धा अगदी बारीक बारीक तुम्ही डर्मास्कोपमधून जर पाहिलं तर मी त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे. तर एक बारीक बारीक असे केस असतात आणि त्या केसांच्या खाली ग्लँड असते किंवा त्याला आपण ग्रंथी म्हणतो, ज्याच्यामध्ये सिबम प्रोडक्शन म्हणजे ऑइल प्रोडक्शन होत असतं, जे प्रत्येकामध्येच असतं. पण oily स्किनवाल्यांमध्ये ते सिबम प्रोडक्शन म्हणजे ऑइलचं प्रोडक्शन हे जास्त प्रमाणामध्ये होतं आणि त्याच्यामुळेच त्यांना pimple, acne किंवा खूप oily skin असणं ह्या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं. आता तुम्ही म्हणाल मलाच oily skin का, तर त्या खोलामध्ये पडू नका, कारण oily skin असणं हे तुमच्या हातात नाहीये. कधी कधी ते नैसर्गिक अनुवंशिकता तुम्हाला असू शकते, बॉडीतल्या हार्मोनल चेंजमुळे ते होऊ शकतं, स्ट्रेसमुळे होऊ शकतं किंवा एन्व्हायरमेंटला रिॲक्ट तुमची स्किन करत असते त्याच्यामुळे होऊ शकतं. तर ह्या गोष्टींमुळे oily skin असू शकते. आणि असं नाही आहे की ती यंग एजमध्येच असते, कधी ते अगदी 20, 30, 40, 50 पर्यंत सुद्धा कितीतरी स्त्रियांना ची स्किन सुद्धा oily राहते आणि पिंपल्स त्यांना येऊ शकतात. तर अशा ह्या oily स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी आपल्याला sunscreen का लावायला पाहिजे, तर फेसवॉश, मॉइश्चरायझर हा एक स्किन केअरचा वेगळा भाग झाला. आज आपण फक्त सनस्क्रीनवर बोलणार आहोत. तर sunscreen कुठलं oily स्किनवाल्यांनी लावायचं आणि का लावायचं, तर sunscreen का लावायचं, तर ॲक्नेवाल्यांनी पण sunscreen लावल्यामुळे तुमचं जे उष्णतेपासून किंवा UVA, UVB raise जे आहेत, आता तर तुम्ही पाहताय की खूप ह्युमिडिटी वाढलेली आहे, खूप ऊन वाढलेलं आहे आणि त्याचा स्किनवर परिणाम होतोच. जर ॲज अ प्रोटेक्शन म्हणून ते sunscreen तुम्ही लावलं गेलं तर तुमचे ॲक्नेपासून म्हणजे त्याच्यावर जी बसणारी धूळ वगैरे आहे किंवा उन्हाचा मारा आहे ज्याच्यामुळे तुमचे अजून ॲक्नेचं पिंपलचं इन्फ्लामेशन होणार आहे, सूज येणार आहे, चेहऱ्यावर रेडनेस येणार आहे, त्याच्यामुळे अजून पिंपल वाढणार आहेत, अजून त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी अजून आतमधून ऑइल येणार आहे. सो ते sunscreen लावल्यानंतर होत नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही रेग्युलर व्यवस्थित sunscreen जर चूज केलं तुमच्या स्किननुसार तर हळूहळू ते ॲक्नेचे जे मार्क्स असतात, ब्लॅक स्पॉट असतात, ते सुद्धा तुम्हाला अगदी काही महिन्यांमध्ये गेलेले दिसतील. हा माझा स्वतःचा कितीतरी पेशंटवरचा अनुभव आहे. आता हे sunscreen निवडायचं कसं, तर सगळ्यात महत्त्वाचा छोटासा थोडासा आता त्याच्यासाठी अभ्यास हवा, तो पण अगदी आपल्या साध्या मराठी भाषेमध्ये. तर ज्या सनस्क्रीनवर SPF 30 किंवा 50 लिहिलेलं असतं. 30 म्हणजे अगदी तुम्ही घरातल्या घरात जवळपास काम करताय, खूप ऊन नाहीये, तर SPF 30 असलेलं सुद्धा चालतं. SPF 50 तुम्ही खूप ट्रॅव्हलिंग करताय, खूप उन्हामध्ये जाणं येणं होतंय, तर SPF 50 असलेलं तुम्हाला वापरावं लागेल. जसजसं SPFची SPF 30 50 वाढत जातं, त्याची कॉस्टिंग प्राईससुद्धा वाढत जाते. सो हे झालं. नंतर PA++ म्हणजेच तेच UVA रेसपासून प्रोटेक्ट करणारं PA+++ at least 3+ असलेलं व्हॅल्यू असलेलं तुम्ही sunscreen निवडायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, sunscreen निवडताना काय लिहिलेलं असावं? नॉन कॉमेडोजेनिक, कॉमोड्स म्हणजेच acne येणार नाहीत असे शब्द लिहिलेले. लाईट वेट म्हणजे अगदी ते त्याच्यामध्ये क्रीम किंवा ऑइलचा बेसच नसतो, सो त्याच्यावर लाईट वेट लिहिलेलं असतं. Touch free, free to touch म्हणजे ऑइल नसलेलं असतं. त्याच्यानंतर मॅटे फिनिश म्हणजे ऑइलवाल्यांसाठी पण जे sunscreen असतं त्याच्यामध्ये फाउंडेशनचा काही भाग वापरलेला असतो, ज्याच्यामुळे acne तर येत नाही आणि तुम्हाला फाउंडेशनचं कव्हरेज सुद्धा स्किनला दिलं जातं. सो मॅटे फिनिश लिहिलेलं sunscreen पण तुम्ही वापरू शकता. तर हे शब्द लिहिलेले sunscreen तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे पाहायचे. त्यातल्या त्यात ॲक्वा बेस किंवा जेल बेस हा अतिशय महत्त्वाचा, म्हणजे ज्याचं बनवतानाच त्याच्यामध्ये पाणी किंवा जेल ॲक्वा त्याचा बेस घेतला जातो, ज्याच्यामध्ये ऑइल किंवा क्रीम वापरली जात नाही. त्याच्यामुळे तुमच्या ॲक्नेला वाढण्याचे किंवा स्किनमध्ये ऑइल तयार होण्याचा प्रॉब्लेम येत नाही. हे झालं sunscreen का वापरायचं आणि कुठले शब्द असलेले वापरायचे. आता मग कुठलं sunscreen आहे जे बाबा मार्केटमध्ये की बऱ्यापैकी आहेत, तर ॲडव्हर्टाइजमेंट असलेले sunscreen शक्यतो वापरू नका. मेडिकेटेड कंपनीचे म्हणजे बऱ्यापैकी मी ज्याचे तुम्हाला काही अनुभव असलेले सांगते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जसं फिक्स डर्माचं शॅडो जेल sunscreen वापरू शकता, acne UV sunscreen gel, त्याच्यानंतर डर्माकोचं hyaluronic sunscreen aqua base gel, doctor शेठचं ceramide आणि व्हिटॅमिन सी sunscreen अतिशय छान रिझल्ट्स आहेत त्याचे, किंवा पिलग्रीमचं 5% niacinamide oil free aqua base. हे sunscreen तुम्ही अगदी डोळे बंद करून वापरू शकता. तरीही जर तुम्हाला टेन्शन असेल तर कुठल्याही प्रोडक्टची पॅच टेस्ट घेतली जाते. तुम्ही तुमच्या हाताच्या दंडावर किंवा कानाच्या खालच्या बाजूला तुम्ही एक 2-3 दिवस रेग्युलर अप्लाय करा. तुम्हाला रेडनेस येतोय का, बारीक पिंपल्स येत आहेत का, पुरळ वगैरे येतंय का, किंवा ऑइल जास्त येतंय का त्यातून, असं काही जर वाटलं तरच त्याचा सगळा एक्सपिरियन्स घेऊन मगच ते स्किनवर वापरायला सुरुवात करा. हे झालं आपलं छानपैकी sunscreen कुठलं वापरायचं. पण त्याचबरोबर जर आपला आयुर्वेद बेस द्यायचा असेल तर मुलतानी मिट्टी, ही मुलतानी माती ही स्किनमधलं ऑइल काढून घेण्यासाठी आणि स्किनला ब्राईटनेस आणण्यासाठी पण खूप मदत करते. सो जर तुम्हाला oily skin असेल तर मुलतानी माती तुम्ही दह्यामध्ये मिक्स करून ती एक 10 मिनिटासाठी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळा जरी वापरली तरी तुमच्या स्किनला खूप छान फरक पडून जाईल आणि सनस्क्रीनचंही काम काही प्रमाणामध्ये दही असल्यामुळे करतं.
पण आत्ताच्या हवामानाचा अंदाज घेता तुम्हाला sunscreen वापरणं खरोखरीच खूप गरजेचं आहे. सो अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या साध्या सोप्या मराठी भाषेतून माहिती घेण्यासाठी आपल्या Dr.lady2526 ह्या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.